लाख वादळे सिद्ध होऊनी तुला उजळायचे पुन्हा. तूच हो रे विधाता, नवा जन्म घे विजेता. होवे तुला रे यशाची दिशा, सुधारून दे साऱ्या चिंता. तूच हो रे.
काय बोलावं हाच प्रश्न आहे पहिले. म्हणजे तुमच्या सगळ्यांचे मनापासून धन्यवाद, कारण तुम्ही गळ्याला लावूनच एवढं मोठं सत्कार केलाय माझा की अक्षरशः मन भारावून आले. तर खरंच तुमच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. मायसेल्फ ज्योती निकम, प्रॉपर संभाजीनगरहून बिलॉंग करते. सनेजमध्ये येण्याच्या अगोदर House Wife होते. बरेचसे हेल्थ इश्यू होते, मायग्रेनचा त्रास होता, हायपर ऍसिडिटी होती. प्रोडक्ट मिळाले, छान रिझल्ट मिळाला आणि आज तुमच्या समोर रन करते. आणि खरंच मला हा प्लॅटफॉर्म मिळवून दिला अशा माझ्या ग्रेट गुरु संजीवनी मस्के मॅडम आणि देवीदास मस्के सर यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. मला एक गोष्ट नक्की सांगावीशी वाटेल, प्रत्येक लेडीजचं स्वप्न असतं की मान सन्मान स्टेटस, तिचं कुठेतरी अस्तित्व असलं पाहिजे, तिला कोणीतरी विचारलं पाहिजे. आणि माझ्या लाईफमध्ये पण तेच स्वप्न होतं, कारण सगळ्यात जास्त लेडीज खचलेली असते घरातून, कारण तिचं आयुष्य फक्त धुणं भांड्या त्याच्यात गेलेलं असतं. कारण शिक्षण किती केलेलं असलं तरी तिच्यावर जिम्मेदारीचं ओझं एवढं असतं का ते निभवता निभवता ती कुठंतरी तुटलेली असते. आणि सेम प्रत्येकाच्या लाईफमध्ये घडतं आणि सेम मला पण असं कुठंतरी वाटत होतं, पण एकमेव असा प्लॅटफॉर्म मिळाला. खरंच म्हणजे या प्लॅटफॉर्मसाठी, सनेजसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. कारण प्रत्येक लेडीजला असं वाटतं की कुठेतरी चार लोकांनी ओळखायला पाहिजे, कुठेतरी इज्जत मिळायला पाहिजे. कारण खरंच मी तुम्हाला सांगते, मी माझ्या आयुष्यात सनेजमध्ये येण्याच्या अगोदर जो माझं लाईफ आहे ते खूप वेगळं होतं. कारण मी काल झूमला पण बोलले, कारण जसं सकाळी उठणं, डब्बा करणं, मुलाला शाळेत पाठवणं, दिवसभर मग काहीच नाही, सोफ्यावर बसणं, गप्पा मारणं, दिवसभर बिल्डिंग मध्ये इकडे तिकडे, बस याच्या व्यतिरिक्त दुसरा लाईफच नव्हतं. जसं मी हे पण बोलले की सोफ्याला गड्ड पडणं, अशोक सर म्हणतात ना, म्हणजे तुम्ही कुठंतरी घरात एक ओझं बनलंय आणि ते ओझं नको वाटत होतं कुठंतरी. आणि कुठंतरी लाईफमध्ये स्वतःचं मान सन्मान, अस्तित्व, स्टेटस बनलं पाहिजे ही पण कुठंतरी अपेक्षा होती आणि आज ती पूर्ण झाली. आणि आज माझीच नाही तर आज माझ्या टीममध्ये बरेचशा लोकांचा मान सन्मान होतोय, स्टेटस मिळतंय, कुठंतरी अस्तित्व निर्माण झाले. जेंट्स असो की लेडीज असो, प्रत्येकाचा मान सन्मान होतोय आणि हेच करायचंय लाईफमध्ये. कारण बघा, मी माझ्या मिस्टरांचं एक ऑब्झर्वेशन केलं, गेल्या खूप वर्षापासून सर्व्हिस करताय, आता जवळपास सोळा वर्ष झाले. सोळा वर्षात मी एक बघितलं, जोपर्यंत मी सनेज करत नव्हते, माझे हेल्थचे इश्यू होते, तोपर्यंत मी एक ऑब्झर्वेशन केलं की सर कमवून आणायचे, पण त्या कमवण्याची किंमत मला नव्हती. का? कारण ते आयतं कमवून आणून देत होते.
त्यावेळेस घरात पैसा येत होता, काय खर्च कुठं करायचा, काय नाही करायचा, काय नाही, काहीच व्हॅल्यू नाही. का ते कमवून आणत होते, त्यांच्या जॉबची व्हॅल्यू मला नव्हती. पण ज्या दिवशी मी सनेजमध्ये उतरले, जेव्हा मार्केट कळायला लागलं, जेव्हा मार्केटमध्ये लोकांशी कसं बोलावं लागतं, कसं वागावं लागतं, घरापर्यंत पैसा आणणं कसा आणावा लागतो याची इम्पॉर्टन्सी कळली. त्यावेळेस कळलं की एक एक रुपया खर्च करताना कसा करावा लागतो, पैशाची किंमत, माणसाची किंमत, आणि प्लस दुसरी गोष्ट म्हणजे तुमचं वेळेचं नियोजन, फॅमिलीचं नियोजन, प्रत्येक गोष्टीची व्हॅल्यू शिकायला भेटली ती म्हणजे फक्त सनेजमधून. तर खरंच सनेजसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. कारण मला पण असं म्हणजे खूप म्हणजे आज आनंद कशाचा, आज डोळ्यात फक्त पाणी येण्याचा एकच गोष्ट आहे का फक्त खूप आनंद होतोय. कारण प्रत्येक लेडीजला असं वाटतं का कोणीतरी येऊन फुल दिलं पाहिजे, मान सन्मान केला पाहिजे. आणि मला असं कंटिन्यू वाटायचं, कारण शिक्षण भरपूर झालेलं होतं, ग्रॅज्युएशन, डीएड, बीएड, आणि असं वाटायचं कुठेतरी जॉब केला पाहिजे, कारण माझ्या सोबतच्या सगळ्या मैत्रिणी जवळपास गव्हर्नमेंट जॉबला आहे आणि मी हेल्थच्या इश्यूमुळे कुठेतरी घरात बसलेली होती. आणि असं वाटायचं का त्या सोबतच्या सगळ्या लेडीज जॉब करताय, मी घरात बसलेले आहे, माझं करिअर पूर्ण जागीच ठप्प झाले. आणि असं वाटायचं त्या करताय पण माझं काय, माझं कुठंच काही नाहीये. तर त्याच्यामुळे मी पण खूप डिप्रेशन मध्ये होते. पण भगवंताचे खरंच धन्यवाद मानते की सनेज सारखा प्लॅटफॉर्म मिळाला, संजीवनी मॅडम सारख्या गुरु मिळाल्या, देवीदास मस्के सरांसारखे गुरु मिळाले आणि हा सुंदर असा प्लॅटफॉर्म मिळाला. खरंच म्हणजे ह्या प्लॅटफॉर्म मिळण्यासाठी खरंच भाग्य लागतं. मी आज त्यांची लाईफ बघते, आज माझ्या मैत्रिणी मला म्हणतात खरं तू बरं झालं जॉबला नाही लागली, कारण आमचं लाईफ फक्त एकच आहे, सकाळी उठणं, डब्बा करणं, दिवसभर जॉब करणं, घरी आल्यानंतर आमचं रुटीन फिक्स असतं, मुलांचं करणं, बस सकाळी पुन्हा अलार्म लावलेला असतो, म्हणजे दुसरं असं काहीच लाईफ नाही. पण बघ तू ज्या बिझनेसमध्ये वर्किंग करते, तू एन्जॉय पण करते, लोकांचे हेल्थ पण बरे करते, आज पैसा पण कमवते, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी तू फिरणं, प्रत्येकाच्या लाईफमध्ये फिरणं, एन्जॉय प्रत्येकाला आवडतो, बरोबर आहे की नाही? आणि तो कुठंच मिळत नाहीये आणि तो इथून मिळतोय ते बघताय माझ्यासोबतचे सगळे लोक. मग त्यांचं मी बघून एक तर खरंच आनंदी आहे का सुंदर असा प्लॅटफॉर्म आहे. तुम्ही जेवढे पण लोक आलेत ना, आज तुम्ही खरंच लकी आहे का हा सुंदर असा प्लॅटफॉर्म तुम्हाला मिळतोय, कारण इथं प्रत्येकाच्या लाईफमध्ये सक्सेस येणार आहे आणि हे सक्सेस मिळवण्यासाठी फक्त पेशन्स महत्वाचे जे आम्ही ठेवले. ठीक आहे, त्रास होणार आहे, त्रास खूप झाला चार वर्षामध्ये, लोक वाईट पण बोलले, चांगले पण बोलले, कधी घराच्या बाहेर पण काढून दिलं, अपमान पण झाला, कधी कधी फॅमिलीनी पण सपोर्ट नाही केला. सुरुवातीला तर माझे मिस्टर अपोजिट होते, आज सपोर्ट करताय हंड्रेड पर्सेंट, विषय नाही. पण प्रत्येक लेडीजला असं वाटतं ना, मी बिझनेसमध्ये येते तर लगेच माझ्या मिस्टरांनी सपोर्ट करायला पाहिजे, माझ्यासोबत लगेच कामाला लागलं, नाही होणार. सुरुवातीला थोडंसं अपोज येणार आहे. सेम माझ्या बाबतीत पण झालं होतं की मी जेव्हा प्रोडक्ट दाखवले होते आणि त्याच्याबद्दल माहिती सांगितली होती तर डायरेक्ट बोलले होते की माझे मिस्टर नाही म्हणे, असं मार्केटमध्ये भरपूर कंपन्या येतात, लोक सांगतात, फसवतात, निघून जातात. पण ज्याला हेल्थचा इश्यू असतो ना ती व्यक्ती काही पण करायला तयार असते. आणि सेम माझी कंडिशन होती की मला असं वाटत होतं की मी बरी व्हायला पाहिजे, माझे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले पाहिजे. मी अक्षरशः सरांना लपून ते प्रोडक्ट घेतले होते, फ्रीजमध्ये लपून ठेवले, आठ दिवस यूज केले आणि आठव्या दिवशी जेव्हा माझा जो बदल दिसला, मला जी झोपेची गोळी चालू होती ती पूर्णपणे मी माझ्या मनाने बंद केलेली होती. मला नॅचरल झोप यायला लागली होती. आणि मग तिथून सरांनी पॉकेट चेक केलं तर तू झोपेची गोळी घेतलेली नाही दिसत म्हणे, काय कारण आहे असं. मी हळूच सगळे प्रोडक्ट फ्रीजमधून बाहेर काढले आणि दाखवलं की तुम्ही मला नाही म्हणले होते, पण तरी पण मी तुमच्या विरहित हे प्रोडक्ट घेतले, यूज करते, पण मला भारी वाटते. सरांचा कुठेतरी दहा टक्के विश्वास बसला होता की ठीक आहे, तुला बरं वाटतंय ना तर तू घेऊ शकते. पण सेम मी महिनाभर प्रोडक्ट घेत गेले आणि माझ्यातला जो बदल दिसला सरांना, कारण माझ्या घरात मसाल्याचे पदार्थ किंवा वरण भात या गोष्टी बनतच नव्हत्या, कारण त्यांना माहित होतं हे जर मी खाल्लं तर इमर्जन्सीमध्ये कधी पण हिला ऍडमिट करावं लागेल. खूप परेशानी होत होती सरांची, कारण ड्युटी सांभाळून माझा आजार म्हणजे पूर्ण फॅमिली डिप्रेशनमध्ये होती. पण जसं हे प्रोडक्ट मी आले आणि माझ्या लाईफमध्ये नव्याण्णव टक्के चेंज झाला. माझ्या म्हणजे माझ्यातच नाही, माझ्या मुलामध्ये, माझ्या मिस्टरांमध्ये, म्हणजे सगळंच फॅमिली हॅपी आज. आणि काय लागतं, पैसा तर आज ना उद्या येणारी, पण सगळ्यात मोठं तुमची हेल्थ इम्पॉर्टंट आहे. कारण मी बघत होते मिस्टर गव्हर्नमेंट जॉबला आहे, पैसा आहे, सगळं आहे, पण हेल्थ नव्हती. मिस्टरांना अपेक्षा होती की मी ड्युटीहून आले तर मला घरी आल्यानंतर चहा पाणी आनंदाने विचारावं, पण कंटिन्यू आले की माझं एकच असायचं, माझं हे दुखतं ते दुखतं, हे असं म्हटलं ते तसं म्हटलं, कुठेतरी फुल डिप्रेशनमध्ये असायचे. आणि मिस्टर पण असं वाटायचं की पैसा कमवून पण घरात आनंद नाहीये. पण हे प्रोडक्ट मी आले, खूप छान, म्हणजे माझी लाईफ बदलली. आणि मला असं वाटतं की तुमच्या सगळ्यांची पण लाईफ बदलू शकते. आज पूर्ण फॅमिली माझी हॅपी आहे. म्हणजे अक्षरशः माझा मुलगा पण खूप त्रास झाला हे काम करताना. प्रत्येकाला वाटत असेल ना मुलं साथ देत नाही, लहान मुलं आहे, बाहेर कशी घेऊन पडू, कसं फिरू, कसं काय करू, मला पण प्रश्न होता. पण संजीवनी मॅडमनी खूप सुंदर हँडल केलं, कारण संजीवनी मॅडमचा एक्सपिरियन्स होता, जसं मुलांना कसं हँडल करायचं, कसं बोलायचं, त्यांना सवय कशी लावायची, त्यांना छोट्या छोट्या गोष्टीतून कसं बाहेर काढायचं, या सगळ्या गोष्टी मला शिकायला भेटल्या. कारण मला मार्केटचा अनुभव एक पर्सेंट नव्हता, कारण मी डायरेक्ट सेलिंग कंपनी कधी केलेली नव्हती. पण माझी फर्स्ट कंपनी पण जसं मॅडम मला शिकवत गेल्या, घडत गेल्या, मी त्यांच्या पायावर पाय टाक टाकत गेले. आणि आज खरंच मला प्राऊड फील होतो. आज माझा मुलगा सुद्धा मला साथ देतोय. कारण इव्हन मी मॉर्निंगला पण बोलले, त्याच्या लाईफमध्ये पण असे काही सिक्वेन्स सिक्वेन्स घडून गेले की मी त्याला नाही वेळ देऊ शकले. अजून पण त्याला असं वाटतं की मम्मी आज बिझनेसमध्ये इन्व्हॉल्व आहे कुठेतरी, पण मी त्याचा माइंड सेट केलाय, बेटा जर आज मी इथं शंभर टक्के वेळ दिला तर तुझं करिअर सेफ होणार आहे, फ्युचरमध्ये तू पण एक मोठा बिझनेसमॅन बनू शकतो. कारण याचं त्याचं उदाहरण दिल्यापेक्षा तू मम्मी पप्पा काय करताय, जर त्या पावलावर पाऊल ठेवून जर तू पाय ठेवला तर शंभर टक्के तुझं पण करिअर बनू शकतं, तू पण सनेजमध्ये एक मोठा बिझनेसमॅन बनू शकतो. आणि मला इथं प्रत्येकाला सांगायचंय, कारण मार्केटमध्ये जॉब असो, तुम्ही कोणतीही छोटी मोठी नोकरी करा, पण फक्त तुमच्या गरजा कंप्लीट होणार आहे, स्वप्न कुठूनच पूर्ण होणार नाही. पण एकमेव सनेज असं आहे का इथं प्रत्येकाचे स्वप्न पूर्ण होणार आहे, फक्त ट्रस्ट महत्वाचा आहे, विश्वास ठेवा. तुम्ही त्या विश्वासावर उतरून जर वर्किंग केलं, काम केलं ना, आणि ज्या व्यक्तीने आणलंय त्या व्यक्तीला तुम्ही खरंच मनापासून समजून घ्या, त्या व्यक्तीला साथ द्या, बघा तुमची शंभर टक्के लाईफ चेंज झाल्याशिवाय राहणार नाही. कारण ती मी त्याला साक्षीदार आहे, माझ्या स्वतःची लाईफ चेंज झाली. कारण मला सुद्धा गॅरंटी नव्हती की माझ्या लाईफमध्ये एवढा बदल होऊ शकतो किंवा मला एवढा मोठा स्टेज भेटू शकतो, एवढा मोठा मान सन्मान भेटू शकतो. पण हे मिळालंय, हे प्रूव्हन आहे, हे सिस्टम पण सांगतं, फक्त तुम्ही इथं टिका, शिका आणि सक्सेस शंभर टक्के. कारण मते सर नेहमी सांगतात तळमळीनं की तुम्ही इथं टिका, फक्त आम्ही सांगतोय ते करा, आम-, आम्ही जी प्रोसेस सांगतोय, सिस्टम जी सांगते त्याला फक्त कॉपी पेस्ट करा आणि त्या गोष्टीवर उतरा, तुम्ही शंभर टक्के तुमची लाईफ बदल होणार. आणि आम्ही तेच केलं, विश्वास ठेवला आणि त्या विश्वासावर पात्र झालो आणि आज इथं ही सगळी गोष्ट मिळते आणि ही गोष्ट तुम्हाला पण मिळणार. मला असं वाटतं प्रत्येकाला चान्स या स्टेजवर येण्यासाठी, स्वतःचा मान सन्मान करून घेण्यासाठी. आणि जे लोकांनी नाव ठेवलं ना, खूप लोकांनी नाव ठेवलं, माझ्या अपार्टमेंटमध्ये अक्षरशः मला म्हणायचे आता साबण टूथपेस्टच विकायची बाकी राहिली का, मिस्टर तर गव्हर्नमेंट जॉबला आहे, घर आहे, गाडी आहे, एकच मुलगा आहे, काय करायचं तुला, खूप नाव ठेवले. पण तिथे एकच गोष्ट माइंडमध्ये होती का काहीतरी करायचंय. कारण मी संजीवनी मॅडमला बघितलेलं होतं, कारण संजीवनी मॅडम जेव्हा माझ्यापर्यंत यायचं यायच्या तर मी त्यांचा स्ट्रगल बघितलं होतं. जर मॅडम हे करू शकता तर मी का नाही करू शकत. आणि जेव्हा मॅडमची अचिव्हमेंट बघत गेले तिथून एक कळलं का मॅडम जर एवढा पैसा कमवताय, अनेक लोकांच्या लाईफमध्ये कॉन्ट्रीब्युट करताय, तर मी का नाही करू शकत. मग तीच गोष्ट कुठेतरी मनाला लागली. हे नावं ठेवणाऱ्या लोकांना फक्त मागं टाकत गेले, म्हटलं हे ठेवणार पण आहे, मागे ओढणार पण आहे. आणि कधी कधी सक्सेस दिसायला लागला ना तर त्रास खूप खूप होतो आजूबाजूच्या लोकांना. आणि सेम माझ्या लाईफमध्ये तसं घडत होतं, पण आनंद एकाच गोष्टीचा होता की एक ना एक दिवस जी व्यक्ती नाव ठेवत होती ना ती नक्की ते व्यक्ती मला म्हणणार आहे कसं तू करून दाखवलं ना. आज मला आनंद काय होतोय माहिती का, सगळ्यात मोठ्या जॉईनिंग जर निघाले ना मागच्या महिन्यात तर त्या माझ्या अपार्टमेंटच्या आहे. जे लोक मला नाव ठेवत होते, जे लोक म्हणत होते की तू करू शकत नाही किंवा तू असं करते, साबण विकते, टूथपेस्ट विकते, हे करते ते करते, आज मला मी अक्षरशः स्टेटस लावलं तर मला ते स्वतःहून त्या लोकांचे कॉल आहे का मॅडम खरंच तुम्ही करून दाखवलं, आम्हाला पण तुमचा बिझनेस समजून सांगा, आम्ही पण तुमच्यासोबत काम करायला तयार आहे. मग इथं प्रत्येकाला वाटत असेल ना की आपले नियर डिअर लोक नाव ठेवतात, मागे ओढतात, ठीक आहे तुम्ही त्यांना ऍक्सेप्ट करा, त्यांना आपला बिझनेस माहित नाही किंवा ते आपल्याबद्दल अननोन आहे, आपण काय करतोय काय नाही, कारण क्लिअरिटी आपल्याला आहे त्यांना नाहीये. पण एक ना एक दिवस जेव्हा तुमची अचिव्हमेंट होणार ना त्या दिवशी त्यांना पण क्लिअरिटी आलेली असेल. तर मला एकच सांगायचंय, बिझनेस खूप सुंदर आहे आणि आज माझे मिस्टर पण मला खूप छान पद्धतीने सपोर्ट करताय, कारण आम्ही दोघांनी जो डिसिजन घेतला या बिझनेसमध्ये, कारण ते पण बघताय की गेल्या सोळा वर्षापासून सर्व्हिस करताय, सोळा वर्षामध्ये आत्ताशी कुठेतरी एक लाख रुपये इन्कम येत आहे ना. हार्डली मी ह्या बिझनेसमधून जवळपास दीड लाखाच्या आसपास पोहोचले, तर तुम्हाला कोणतं जबरदस्त वाटतंय आहे की नाही सनेज? तर मला एकच सांगायचंय तुम्हाला, सनेज खूप सुंदर आहे, सनेजला फक्त सिरियस घ्या. सनेजमध्ये शंभर टक्के पैसा येणार आहे, शंभर टक्के सगळ्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे, स्वप्न पूर्ण होणार आहे, घर, गाडी, बंगला काय असेल ना ते सगळं पूर्ण होणार आहे. पण एकच गोष्ट, फक्त ट्रस्ट ठेवा, कधीच तुमचा ट्रस्ट हलू नका देऊ, कारण आम्ही तेच केलंय, विश्वास ठेवलाय म्हणून इथपर्यंत पोहोचलोय. आणि त्या विश्वासाला जर तुम्ही पात्र झाले ना तर मला नाही वाटत का तुम्हाला दुनियाची कोणतीच ताकद रोखू नाही शकत ह्या प्लॅटफॉर्म पर्यंत येण्यासाठी. आणि आज माझे मिस्टर पण मला छान सपोर्ट करताय, माझा मुलगा पण मला छान सपोर्ट करतोय. सुरुवातीला सासू सासरे पण विरोधात होते, त्यांना असं वाटायचं की ही काय रिकामे कामं करते, कारण आजूबाजूचे लोक त्यांच्या कानापर्यंत पोहोचवायचे का आज ही इथं दिसली, ही तिथं दिसली, ही साबण विकताना दिसली, म्हणजे भरपूर प्रॉब्लेम आले, भरपूर अडचणी आल्या. पण आज खरंच मी मानते, खरंच ती गोष्ट मला जेव्हा संजीवनी मॅडम मस्के सरांनी समजून सांगितलं होतं की मॅडम सुरुवात ही घरापासून होती, पहिले घरातूनच ऑपोज करतात, नंतर हळूहळू तुमचे घरचे पण तुम्हाला मानायला लागतील, फक्त तुम्ही अचिव्हमेंट करा. बघा तुमच्या घरच्यांनी तुम्हाला नाही साथ दिली तर बघा, आणि हाच विश्वास ठेवला आणि आज माझ्या घरचे सुद्धा अक्षरशः मी माझ्या घरच्यांना जेव्हा प्रोडक्ट सजेस्ट केले होते त्यावेळेस एकच विरोध होता त्यांचा की असे काही प्रोडक्ट आम्ही वापरणार नाही, तू आम्हाला दाखवू पण नको आणि सांगू पण नको. पण दर महिन्याला माझ्याकडनं अक्षरशः दहा दहा आणि सात सात हजाराचे प्रोडक्ट नेतात माझे घरचे. तुम्ही कधी पण माझ्या विराईत जाऊन विचारा, पूर्ण माझ्या फॅमिलीमध्ये हेच प्रोडक्ट सापडणार. ठीक आहे, सुरुवातीला सगळे विरोध करणार पण नंतर तुमच्या सोबत असणार म्हणजे असणार. आणि खरंच या इंडस्ट्रीचे धन्यवाद. आणि आज माझे सहकारी जे आज दया सर झाले, गुले सर झाले, त्याच्यानंतर योगेश मरसाळे सर झाले, आणि माझ्या टीममध्ये मीरा मॅडम, सुमन मॅडम, त्याच्यानंतर रेखा पाटेकर मॅडम, त्याच्यानंतर ऑल टीम जेवढे पण आहे, खरंच सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. तुमच्या सगळ्यांची साथ मिळाली म्हणून इथपर्यंत पोहोचलो आणि या साथीची अशीच आयुष्यभर साथ तुमची राहो हीच इच्छा आहे. Thank you so much. Wish you health, wealth and happiness. Thank you so much.
मॅडमसाठी एकदा जोरदार जोरदार टाळ्या होऊ द्या सर. मॅडमसाठी जोरदार टाळ्या.